तडकत्या भडकत्या यूट्यूब चॅनल Marathi legend म्हणजे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो सर्वोदयला. तिथं सगळ्यांचं देवांच्या सगळ्या बावीस बावीस कोटी देव आहेत ना,
तेहतीस कोटी.
हा तेहतीस कोटी देवांचे आम्ही दर्शन करण्यासाठी चाललो. सगळे देव बघणार आम्ही.
तर आम्ही आता सध्या घाटकोपरला आहे.
तुम
तर घाटकोपरला तुम्ही बघू शकताय
तर आम्ही सध्या घाटकोपरला आहेत. घाटकोपरच्या स्टेशनवरती शेअरिंग रिक्षा बघायला लागलो. तर मार्केट पण पाहत पाहत चाललो. तर व्हिडिओ पाहा तुम्ही, व्हिडिओ खूप चांगला होणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्यासोबत सध्या आत्यात रमा खरात यांचं पण यूट्यूबवरती चॅनल आहे. तर व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, खूप भारी होणार. तुम्हाला मार्केट दाखवतो चालता चालता. तर चला या सुरू करूया व्हिडिओला आपण.
घाटकोपर वेस्टचं. चल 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 चल. हे घाटकोपर वेस्टचं मार्केट आहे. इथं खूप छान टी शर्ट वगैरे फक्त दीडशे रुपयात भेटतात.
जोपर्यंत रुपेशच्या समोरून कॉल मेसेज येत नाही तोपर्यंत आपण पटकन घेऊ आणि घरी जाऊ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल इथं पा कपड्याचे वगैरे आहेत. तर आम्हाला इकडे इकडे जायचं रिक्षासाठी मर, त्यामुळं आम्ही परत वापिस आलो. इकडे जायचं त्यामुळं तर तिकडे जाऊ शकलो ना, कारण की तिकडे बाकीचे पण आहेत. तर इकडं पहा तुम्ही. हे पहा. तर मित्रांनो, हे पहा रक्षाबंधनच्या लाखे पण आले. तिथं रक्षाबंधन खूप जवळ आले आणि छोट छोट मुलासाठी हे पहा इथं खेळणे वगैरे आहेत.
इथं मुलांचे खेळणे खूप मस्त
आणि मित्रांनो, इथं गर्दी पहा, मोटर मोठ्याल्या मुंबईची ट्रॉफिक, मोठ्याल्या गाड्या कमी आणि रिक्षा जास्त तिकडं.
ट्रॅफिक, मुंबईचे ट्रॅफिक. इथं बघूया.
हा पा माईक भेटते का? माईक माईक. तर मित्रांनो, आम्ही इथं माईक शोधायला लागलो तर एक लटकवायचं, पण ते काय भेटले नाही आम्हाला. तर चाललोय पुढं आम्ही, सर्वोदयला जायचं आहे आपल्याला तेहतीस कोटी देवांचं दर्शन करण्यासाठी. तर पाहूया आता व्हिडिओ कसा होतोय कसा नाही, पण व्हिडिओ तर चांगलाच होणार आहे. तर व्हिडिओ आवडत होईल नक्की लाईक सबस्क्राईब करा. चला बघूया रिक्षा आता.
पेरू घ्यायचा का?
हा घ्या ना, घ्या पेरू घ्या.
पेरू घ्यायचं?
तर मित्रांनो, आत्याचं थोडंफार म्हणजे खाऊ वाटलं होतं आत्याला, म्हणजे आत्या बोलत होत्या तोंड माझं कसं तरी झालंय, तर पेरू घ्यायचा विचार चाललाय. तर पेरू पाहायला लागलो आम्ही, घेत कसं कसं नाही घेऊन पाहायला लागलो, घेणारच आहे. तर मित्रांनो, हा हा बुटा घेऊ चला.
भुट्टा घेऊ, भुट्टा.
मकाचं कणीस आहे ते, बुट्टा नाही.
हा,
मित्रांनो, इथं तुम्हाला कोणत्या बी प्रकारचे कोणता बी फोन असला तरी इथं तुम्हाला ग्लास वगैरे सगळे भेटून जाईल. तर तिकडे जायचं आहे आम्हाला, मकाचं कणीस खायला जायचं आहे आता. मुंबई मुंबईच्या स्टाईलमध्ये भुट्टा खायला जायचं आहे आम्हाला. तर चाललो तिकडं. मुंबईचे ट्रॅफिक बी पा, गाड्या रिपारिप काढायला आले तरी. तर चला तिथं.
काका बोलतात वीस रुपयाला आहे, चाळीस रुपयाला. पाहूया, आत्याचं मन खालीवर खालीवर व्हायला लागलं. तर मित्रांनो अक्षरशः आत्याला भेटलं एका पेरूचं हे, तिथं चांगले पेरू नव्हते, इथं भेटले ते पहा, इथं पहा मित्रांनो. इथे मला गावाकडून आल्यानंतर थोडंफार आश्चर्यच वाटायला लागलं, कारण की गाड्या कमी पाहायला भेटतात, गाड्यापेक्षा जास्त रिक्षेच पाहायला भेटतात. आणि हे जे मित्रांनो पेरू आहे काय, एक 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 वीस रुपयाला बोलतात. गावाकडं सगळे झाडांचे फुकट तोडून नेले तरी काय विषय नव्हता, पण इकडं पहा. तर चला मित्रांनो, आत्याला पडलेत पसंत. तर ऑनलाईन पेमेंट करण्यामुळं आपल्याला हे करणं लागत, व्हिडिओ कट करणं लागेल. तर करूया लगेच व्हिडिओ व्हिडिओ सुरू. तर चला. तर मित्रांनो आम्ही खूप संघर्ष केला आहे, आम्ही मी आम्ही खूप संघर्ष केला पेरू शोधण्यासाठी, कारण की पेरू भेटला नव्हता आम्हाला.
आम्ही आता आलेलो आहे तर
भेटला पेरू हे पहा, खूप सं संघर्ष केला. हे पहा आमच्या डोक्यावरचा कपाळावरचा घाम. आणि आम्ही आलो तर सर्वोदयमध्ये तेहतीस कोटी देवाचं दर्शन करण्यासाठी. आणि आतमध्ये घुसतात आम्हाला काय दिसलं माहिती आहे तुम्हाला दाखवतो, चला. आतमध्ये घुसल्यानंतर आपल्याला आपले दिसले बापू, आजोबा आपले दिसले. भगवान बनो सत्य काय सत्यमेव बा बापू भगवान बनो सत्यप्रेम करुणा. हे पहा, चला आता जाऊया आपण आतमध्ये. हा हॉस्पिटल आणि तिकडे तेहतीस कोटी देव, चला जाऊया. तर मित्रांनो आम्हाला बापूच्या घरात जाऊ दिलं नाही, सर्वोदय घरात. तर त्यामुळे आम्ही काय झालं माहिती आहे का, हा तीन चार वाजता एंट्री बोलले, ते पण भेटली तर भेटणार आहे.
तीन वाजता एंट्री होती आणि तीन वाजता आम्हाला जाऊ दिलं नाही.
तर मित्रांनो तेहतीस कोटी तुम्हाला देव दाखवायचे होते, पण ते आम्हाला एंट्री नाही दिल्यामुळे आम्ही काय चाललो, चिप्स वगैरे दिले आम्हाला दिलं तर घेऊन चाललो आम्ही. म्हणजे आम्हीच पैसे दिलेत, म्हणजे आम्हीच पैसे दिले आणि घेऊन चाललो.
मला वाटलं सर्व खात खात दोघं.
दिले नाही आम्हाला, ते म्हणले तुम्ही जा. मग काय केलं आम्ही दहा दहा रुपये देऊन चिप्स घेतले आणि खात खात चाललो टाइमपास म्हणे. ते बोलले तुम्ही वापस तर तसं जाऊ नका, काहीतरी घेऊन जा तुम्ही. चिप्स दिले त्यांनी, तर आम्ही चाललो पुढं पुढं काहीतरी भेटणार आहे आम्हाला, काहीतरी खाणार आम्ही. व्हिडिओ पुढं पण भारी होणार आहे. असं नाराज नका हो की आम्हाला तेहतीस कोटी देव पाहायला भेटणार नाही. आपण व्हिडिओ पूर्ण शेवट करणार काढणार आपण उद्या परवा दिवशी करणार शूट. व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. चाललो आपण तिकडे. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तिकडे.
ते.